दीपक कुलकर्णी, आदरणीय प्रमोद रामटेके, आदरणीय मदन पांडे, विशेषतः ज्या विलुप्त लोक एवं जनजातीय कला आहे त्यामध्ये ज्यांनी आपल्या कलेचं प्रदर्शन केलं असे सगळे कलाकार बंधू आणि भगिनी, उपस्थित सर्व मान्यवर अतिथीगण आणि सर्व सन्मान्य अधिकारीगण, आपल्या देशामधली इतिहास, संस्कृती आणि विरासत ही आपल्या सगळ्यांकरता खूप मोठी प्रेरणा आहे. अनेकता में एकता यही हमारी विशेषता हा खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीने दिलेला संदेश आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक समुदायामध्ये, प्रत्येक ठिकाणची कला वेगवेगळी आहे आणि त्या त्या भागामध्ये ती लोकप्रिय पण आहे. आणि जे कलाकार आपल्या कलेचं कौशल्य विविध कार्यक्रमाच्या द्वारे त्याचं प्रदर्शन करतात त्या कलाकारांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. म्हणूनच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र जे आहे यातर्फे जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून अशा अनेक प्रकारच्या कलाकारांना आणि कलांना प्रोत्साहन देण्याचा कार्यक्रम होतो आहे. काही वेळा मूर्तिकला असेल, हँडलूम, हँडीक्राफ्ट असेल, मेटल क्राफ्ट असेल, पेंटिंग असेल, या प्रत्येक क्षेत्रातल्या कलाकारांना मान सन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न होतो. त्यांना पुरस्कार मिळतो, त्यांचा यथोचित गौरव होतो. तो याकरता की या कलाकारांना उत्साह मिळावा आणि त्या उत्साहामध्ये त्यांनी या कलेला अजून वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या इथे मला याचा अनुभव आहे की आपण खासदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये ज्या कलाकारांनी असं विशेष रूपाने योगदान दिलं त्या सगळ्या कलाकारांचा सत्कार करतो. आणि मागच्या वेळी आपण बाराशे कलाकारांच्या उपस्थितीमध्ये मोठा मंच उभारून विदर्भातल्या सर्व कलाकारांना एका ठिकाणी आणलं. यावर्षी मी कल्पना मांडली की आपल्या विदर्भाचं, महाराष्ट्राचं भूषण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भजनं खूप छान आहेत आणि विशेषतः आपल्या इथल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये, भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये अपोला अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यामध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये गावागावात खंजिरीवर तुकडोजी महाराजांची भजन गा गाणारी अनेक मंडळी आहेत. मध्ये नागपूरला याची स्पर्धा पण झाली होती. यावर्षी मी आमच्या समितीला असं सुचवलं की जवळपास बाराशे ते पंधराशे मंडळे एकत्रित करून आणि त्याकरता तुकडोजी महाराजांची पंचवीस भजनं सिलेक्ट करून त्या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणून आपण भव्य कार्यक्रम या सगळ्या भजन वा गाणाऱ्यांना, वादकांना आपण कसा देता येईल. कारण कलेच्या क्षेत्रातही पण मोठा जातीवाद आहे. मोठ्या शहरामध्ये जे कलाकार आपल्या कलेचं प्रदर्शन करतात त्यांना मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळतं, पण ग्रामीण भागामध्ये विशेषतः ज्या कला आहेत त्याला मात्र ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात समर्थन मिळत नाही. त्या कलांना लोकाश्रय मिळावा आणि त्याचबरोबर सरकारचंही मदत मिळावी आणि या कलेच्या माध्यमातून नवीन पिढी देखील त्यामध्ये यावी असा सातत्याने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्व कलाकारांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील त्यांनी अतिशय अडचणींवर आणि समस्यांवर मात करून या कला जिवंत ठेवल्या, याबद्दल आपल्या सगळ्यांचं शतशः अभिनंदन, अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राने आपल्या सगळ्यांना एक मोठं एक्सपोजर दिलेलं आहे. माझी अजून एक विनंती आहे दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राला की दरवर्षी खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या वतीने आम्ही यावर्षी गणेशोत्सवामध्ये दोनशे अडुसष्ट कार्यक्रम दिले, स्पॉन्सर केले. मी म्हणला की आपण मोठे कलाकार बोलवतो त्यांना प्रोत्साहन देतो, पण आपल्या भागातले नागपुरातले जे अनेक कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन, त्यांना आम्ही पैसे देतो. मेहंदी काढण्याकरता यावेळी शारदोत्सव आणि दुर्गोत्सवमध्ये प्रत्येक मेहंदी काढणाऱ्या मुलीला दोनशे रुपये देऊन ती दररोज कमीत कमी हजार दीड हजार महिलांना भरपूर पैसे मिळतात आणि त्यामुळे हा कार्यक्रम सर्व ठिकाणी मोठा कार्यक्रम होतो. यामधले जे ज्यांची कला विशेष रूपाने अजून चांगली आहे त्यांचं कोऑर्डिनेशन तुम्ही आमच्या महोत्सव समितीशी करून द्या. आपण यांना दुर्गोत्सवामध्ये, शारदोत्सवामध्ये कार्यक्रम करण्याची पण संधी देऊ आणि यांचा जो खर्च असेल तो खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या वतीने स्पॉन्सर करू. फक्त आपण यातला एकदम चांगल्यापैकी ग्रुप जे आहेत ते रिकमेंड करून आमच्याकडे द्या आणि नक्कीच या कलाकारांना प्रोत्साहन देण्याकरता आपण मदत करू असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. कलाकारांच्या ज्यांनी आयुष्यभर कलेकरता काम केलं अशा अनेक कलेकार कलाकारांच्या मानधनाचे प्रश्न आहेत, ते कुठेतरी अटकले असतात. त्यामुळे माझी दुसरी विनंती अशी आहे की राज्य सरकार आणि भारत सरकारकडून यांना जे विशेष रूपाचं मानधन मिळतं किंवा ज्यांना मिळालं नाही आहे त्यांच्या केसेस अनेक ठिकाणी अपूर्ण असतात. मोठे मोठे कलाकारांच्या केसेस अडकतात. तुम्हाला माहिती आहे की मराठी चित्रपटसृष्टीतले अतिशय मान्यवर असे दिग्दर्शक राजदत्त यांचं वय आता सत्याऐंशी वर्ष आहे आणि त्यांची केसच अडकून पडलेली होती. तर मी माझ्या ऑफिसमध्ये एक घुई नावाचे अधिकारी आहे, जे पहिले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ह्या सेक्शन सांभाळायचे, ते रिटायर्ड झाले, त्यांना जबाबदारी दिली आहे आणि तुम्हाला ज्या ज्या कलाकारांना अडचण असेल त्यांनी आपल्या कागदपत्रासहित अर्ज कसा करायचा आणि तुम्हाला या बाबतीत मदत कशी मिळेल त्या बाबतीत ऑरेंज सिटी हॉस्पिटल समोर माझं कार्यालय आहे, तिथे घुई नावाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडे आपले अप्लिकेशन द्या. मी निश्चितपणे कायदेशीररित्या जे आवश्यक सर्टिफिकेट असतील ते आपण आणून द्या आणि आपल्याला ते मानधन मिळवून देण्याकरता निश्चितपणे प्रयत्न करीन असा विश्वास मी आपल्या सगळ्या कलाकारांना देतो. कलेच्या जीवनामध्ये आपलं समाज जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न करण्यामध्ये कलाकारांचं आणि कलेचं खूप महत्त्व आहे. पण या कला लोप पावत चाललेल्या आहे. आपल्या इथे नागपूर हे प्रसिद्ध होतं हातमागाच्या विणकरांकरता. गांधीबागमध्ये होलसेल हँडलूम मार्केट असं नाव होतं. आता त्या मार्केटमध्ये एकही दुकान नाही राहिलं. मी भारत सरकारच्या वतीने मला अतिशय आनंद आहे की मी पुन्हा एकदा इलेक्ट्रॉनिक्सचा उपयोग करून माझं जे माझं गाव आहे धापेवाडा, तिथे आता धापेवाडा टेक्स्टाईलच्या रूपाने तिथल्या विणकर समाजातल्या महिलांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम केला आणि आपण आता चिंध्यांपासून कार्पेट तयार केले आणि त्या महिलांनी इतक्या सुंदर साड्या तयार केल्या की उत्तम कॉटनची साडी जी मार्केटमध्ये दोन हजार रुपयात आहे ती चारशे रुपयात तयार केली. <coughs> पवनीकर नावाचे अधिकारी आहे, त्यांना मी म्हणलं की बनारस सिल्कची साडी जी आहे ती आपल्याला नागपुरात तयार करता आली पाहिजे. त्यांनी स्पेशली ते बनारसला गेले आणि आज तिथून जी टेक्नॉलॉजी बदलली त्याच्या आधारावर आज बनारसी सिल्कची साडी पण त्यांनी आता तयार केली.
कला जर जिवंत ठेवायची असेल तर एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये, दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीमध्ये जेव्हा त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होईल तेव्हा कला जिवंत राहील. आणि कला कलेला राजाश्रय आणि लोकाश्रय मिळाला तर कलाकार जिवंत राहील. आणि म्हणून भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाच्या तर्फे जे दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र आहे आणि त्याचे आपले उपसंचालक आहेत डॉक्टर कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, आणि त्याचबरोबर आपले प्रमोद रामटेके आणि मदन पांडे इथे उपस्थित आहेत. माझी अजून एक विनंती रामटेके साहेब तुम्हाला अशी आहे की आम्ही आता ऑक्सिजन बर्ड पार्क एक चार पाच दिवसापूर्वी उद्घाटन केलं, खूप सुंदर आहे. आणि त्या ठिकाणी आपण फळाची झाडं लावली आहेत, निरनिराळी झाडं आहेत सगळी, पण ती फळं फक्त पक्ष्यांकरता सुरक्षित ठेवली आहे, माणसाला नाही तोडता येणार. आणि वीस एकरवर हा बर्ड पार्क आहे आणि तिथे आता सगळी फळं सगळी जगातली देखील आपल्याला माहिती आहे की मुंबईला माहीमच्या खाडीवर रशियातून बर्ड्स येतात. तेव्हा आमची इच्छा अशी आहे की महाराष्ट्रातले, विदर्भातले नव्हे तर देशातून आणि परदेशातूनही हे जे स्थलांतर करत असतात पक्षी, हे आपल्या बर्ड पार्कमध्ये यावे. आणि त्याचबरोबर <clears throat> तिथे आता मोठा ऑडिटोरियम आहे, या हॉलपेक्षा पाच पट मोठा आहे आणि तिथे सिनियर सिटीजन, शाळेतले विद्यार्थी यांच्या ट्रीप आहे, अत्याधुनिक रेस्टॉरंट आहे आणि एक वीस एकर जागेत हा केला आहे. आता पुढल्या वीस एकर जागेमध्ये आजच मी ते आमच्या आर्किटेक्ट सांगितले की जगातले जे बर्ड पार्क आहे, सिंगापूरला आहे, दुबईला आहे, त्याचं अध्ययन करून आपल्या इथे कमीत कमी विदर्भातले जेवढे पक्षी आहेत, महाराष्ट्रातले पक्षी आहेत, ते एका ठिकाणी येऊन असं आकाश तयार करून ते आपल्या विशेषतः शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्याचा अध्ययन करता येईल, अभ्यास करता येईल, याच्याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या इथे दिल्ली पब्लिक स्कूल आहे, त्यांनी आपल्या इथल्या बर्ड्सवर मोठं पुस्तक काढलेलं आहे आणि त्या पुस्तक परवा तीन मी प्रकाशित केलेलं आहे. आणि दुसरं एक डॉक्टर कोठे म्हणून आहे, प्लास्टिक सर्जन आहे, त्यांनी पेंच भागामध्ये आपल्या सगळ्या विदर्भात ताडोबा पेंचमध्ये जेवढे पक्षी आहेत त्यांचे फोटो काढून त्यांनी एक पुस्तक तयार केलेलं आहे. आणि या सगळ्या पुस्तकांवर मी हे सांगायचं कारण असं की माझं रामटेके साहेबांना विनंती आहे की ते दोन्ही आता माझ्याजवळ उपलब्ध आहे, माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही संपर्क करा. माझी इच्छा आहे की त्याचे उत्तम चित्र जे तिथे एक रेस्टॉरंट तयार केलेलं आहे ते या हॉलच्या दुप्पट मोठं आहे आणि त्या हॉलमध्ये हे सगळे बर्डचे उत्तम चित्रकारांचे चित्र लावून खाली त्याचं नाव आणि किंमत, आणि जो कोणी चित्रकार असेल त्याचं जे विकल्या गेलं की त्याला त्यातून दहा टक्के फक्त त्या ऑपरेटरला मिळतील आणि नव्वद टक्के त्या चित्रकाराला मिळतील, असं त्या रेस्टॉरंटमध्ये प्रोव्हिजन पण केलेली आहे. मी नागपुरातल्या चित्रकारांना बोलवून या चित्रांच्या बाबतीमध्ये त्यांनाही प्रोत्साहन देण्याकरता प्रयत्न करणार आहे. शेवटी चित्रकार असो, मूर्तिकार असो, हँडलूम हँडीक्राफ्टमध्ये काम करणारे कलाकार असो, ही आपली अतिशय परंपरागत फार मोठी कला आहे. माझ्याकडे खूप विदेशी लोक पाहुणे येतात, मंत्री येतात जगातल्या अनेक देशातले, आणि त्यावेळी मी बिहारमधलं मधुबनी पेंटिंग जे आहे ते मी शंभर एक पेंटिंग विकत घेऊन ठेवले आहे आणि येणाऱ्या विदेशातल्या प्रत्येक माणसाला मी ते पेंटिंग देतो आणि त्याला ती अशी एक भेट आहे की त्यांच्या नेहमी ती लक्षात राहते. ठाणे जिल्ह्यामधल्या आपल्या आदिवासी लोकांनी वारली पेंटिंग हे फार विकसित केलेलं आहे. त्यामुळे चित्रकार असो, मूर्तिकार असो, सांस्कृतिक कलाकार असो, या प्रत्येकाला आयडेंटिफाय करून त्याला प्रोत्साहन देणं आणि त्याला लोकाश्रय आणि राजाश्रय मिळण्याकरता फॅसिलिटर म्हणून काम करणं हे दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राचं काम आहे आणि मोठ्या प्रमाणावर यांनी हे काम पण अनेक वर्षात केलेलं आहे. याच्या आधी पण मी आलो त्यावेळी अनेक कार्यक्रम या ठिकाणी सातत्याने झालेले आहे आणि त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना प्रोत्साहन दिलं, आपला सत्कार करण्याची संधी मला मिळाली, तेवढ्याकरता मी आलो, कारण माझे आज खूप कार्यक्रम आहेत. पण तरी पण मी ठरवलं होतं की आपल्या सगळ्या कलाकारांचा सत्कार करण्याकरता थोड्या वेळाकरता का होईना मी जरूर येईल आणि त्यामुळे मला आपल्या सगळ्यांचा सत्कार करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य समजतो. आपल्या सगळ्या कलाकारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण ही कला अशी वाढवत न्यावी अशीच विनंती करतो आणि ही वाढते असा माझा अनुभव आहे. मी नागपुरातल्या महिलांच्या एक हजार भजन मंडळाला तबला, पेटी आणि झांज दिल्या आणि आता खूप भजन मंडळी तयार झाल्या. मला पुन्हा हजार लोकांनी सांगितलं की तबला, पेटी आणि हे झांज आम्हाला द्या, तर आता नागपुरात एवढ्या बनतच नाही, तर मी कलकत्त्या बंगालमधून तयार केल्या आणि आता पाऊस असल्यामुळे ते कारण आणण्यामध्ये अडचण आहे आणि पावसाळा संपला की हजार मंडळांना मी तबला, पेटी आणि साहित्य भजनाचं देणार आहे. माझी आपल्यालाही विनंती आहे की तुमच्या ह्याच्यात देखील तुम्ही ज्या कलाच्या ज्या तुमच्या संस्था आहेत त्यांना जर काही वाद्य असे द्यायचे असतील तर जरूर प्रपोजल मला द्या, तुमच्याकरता प्रोत्साहन देण्याकरता मी जरूर त्याकरता मदत करीन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार.